ना या
हो हो
याच्यातच जेवण करायचं नाही. कायचे पानं आहे?
हो ये
पडसाचे आणि ते तेंदूचे.
हा परसाची. हा हे मोहाची हे मोहाचा
Ya patan Sandeep ni yang sutia kunu.
tangan.
Hatal pilang. Mus ga itang kala hate ki.
Ong kisebi
Otino.
nine karahile.
Bas ki supari bari. Akadam tidak
खरा खात्या. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि बी के भूमेशमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, आज आपण चाललोय जंगलामध्ये आवडे आणण्यासाठी.
नहीं, मैं नहीं मानता.
तर आमचे मनसाराम भाऊ आहेत सोबत आणि आमच्यासोबत एक नवीन पार्टनर आहे. ते नाव काय तुझं? संदीप. संदीप आहे त्याचं नाव. आणि आम्ही चाललो आवळ्यासाठी. थोड्या दूरवरती आला आम्ही, इथं भेटला स्पायडर.
कुछ भी कुछ भी
स्पायडर एक गुल्लर आणलं त्याला,
आवाय मारू एक आवडा पडत रे.
एकही नाही पडला. तुझ्या गुल्लरमध्ये दम नाही.
दम नाही आहे. नाही रे गुंतीला नको मार.
तर गुल्ल हे आवळ्याचं झाड मिळालं, याची भरपूर आवडे लागले आहेत. इथं आम्ही पाहणार आहोत आता कसे काढायचे.
गुंतीला नको मार.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप मजा येणार आहे. फांदे नको मोडू, फांद्या मोडू नको. हा माकडासारखं बोलता येते का तुला? बोलून पाय ना.
फायनली आमचे झाले आवडे तोडून, जवळपास अर्धा थैला तोडलेत आणि आता आम्ही निघलोत घराकडे जायसाठी. तर कसा वाटला नक्की तेवढं सांगा आम्हाला. चला तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार. तुम्हाला मी आवडे दाखवलो कसे राहतात तर आवडे पाहून टाका. हे बघताय असे राहतात. हे थोडे जरा बारके आहेत है ना.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.